अखंड विश्व निर्माण करणारी, सगळ्या देवी देवतांना निर्माण करणारी माता म्हणजे आदिशक्ती, आदिमाया शक्ती, योगमाया म्हटलं जातं. आणि ती म्हणजेच आई तुळजाभवानी. आई तुळजाभवानीचं भव्य असं मंदिर धाराशिवमध्ये म्हणजे तुळजापूरमध्ये माता महाराष्ट्राचं आराध्य दैवत, महाराष्ट्राची कुलमाता. महाराष्ट्रातून देशातून लाखो लोक दरवर्षी आई तुळजाभवानीचं दर्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी जातात आणि त्यांच्या इच्छांची पूर्तता सुद्धा होते. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना सुंदर असं स्वराज्य निर्माण करण्यासाठी, मुघलरूपी राक्षसांचा वध करण्यासाठी आई तुळजाभवानीनं तलवार दिलती, तिला भवानी तलवार म्हणतात. आणि महाराजांना याच तलवारीनं या मुघलरूपी राक्षसांचा वध केला, मुंडकी छाटली मुघलांची आणि सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं. तर बांधवांना, ही आधिशक्ती, या आधिशक्तीला मांसाहाराचा नैवेद्य का दाखवला जातो? अनेक भक्तांच्या मनामध्ये हा प्रश्न तयार होतो आणि याच प्रश्नाचं उत्तर आज या व्हिडिओमधून आपण जाणणार आहोत. खरंखुरं शंका निर्माण होती आणि बांधवांना, याच शंकेचं निरासन आपण या व्हिडिओमधून करणार आहोत. त्यासाठी आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आदिमाया शक्तीचा इतिहास सुद्धा या व्हिडिओमधून आपण जाणणार आहोत. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. आई तुळजाभवानी मातेचा उदो उदो अशी एक कमेंट आम्हाला नक्की द्या, विसरू नका. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. बांधवांनो, आई तुळजाभवानी कृतयुगात अनुभूतीसाठी आणि त्रेतायुगात प्रभू श्रीरामासाठी, द्वापार युगात धर्मराज युधिष्ठिरासाठी आणि या कलियुगात छत्रपती शिवरायांसाठी आशीर्वाद रूपी माता त्या ठिकाणी आली. तर बांधवांनो, सुंदर अशी छोटीशी कथा आपण प्रथम पाहूया की माता तुळजापूरला कशी प्रकट झाली. तर बांधवांनो, कर्दम ऋषींच्या निधनानंतर त्यांची पत्नी अनुभूती सती जाणार होती. अनुभूतीला वाटलं की आपलं पती गेल्यानंतर जीवन काय, जीवन जगण्यात अर्थ नाही. पण त्याच वेळेस अनेक ऋषीमुनींनी समजून सांगितलं की हे अनुभूती, तुझा सुंदर मुलगा आहे आणि या मुलासाठी तुला जीवन जगावं लागेल. तिनं निर्णय बदलला आणि जीवन जगायचं ठरवलं. परंतु बांधवांनो, अनुभूती ही तप करू लागली. नदीच्या काठावर तप करत असताना कुकर नावाचा महाभयंकर राक्षस त्या ठिकाणी आला आणि अनुभूतीकडं वाईट नजरेने तो पाहू लागला. अनुभूती आदिमाया शक्तीची भक्ती करत होती, तपचारा करत होती. या राक्षसापासून वाचण्यासाठी अनुभूतीनं आदिमायेचा धावा केला.
आपल्या भक्ताचं रक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी आदिमाया प्रकट झाली. देवी व राक्षस यांच्यामध्ये भयंकर त्या ठिकाणी युद्ध झालं आणि देवीनं या राक्षसाचा वध केला. आणि त्यानंतर बांधवांनो तपस्वी अनुभूतीनं मातेला विनंती केली, हे माता, याच पर्वतावरती तुम्ही त्या ठिकाणी राहा. आणि बांधवांनो, बालाघाट या पर्वतावर मातेनं वास्तव्य केलं. यमुनाचल डोंगरावर मंदिर त्या ठिकाणी मातेचं नंतर बांधण्यात आलं आणि तेच तुळजापूर. तर बांधवांनो, तुळजापूरच्या मंदिराचा इतिहास म्हणजेच आदिगुरु शंकराचार्य यांनी मातेची मूर्ती श्रीयंत्रावरती उभी केल्याचं सांगितलं जातं. गर्भगृह, सभामंडप, होमकुंड, कल्लोळ तीर्थ त्या ठिकाणी बांधवांनो हे मंदिर 13व्या शतकात बांधलं असं सांगितलं जातं. देवीचं मंदिर हेमाडपंथी असून त्यावरती अतिशय सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. अहो, मंदिरातील मूर्ती काळ्या पाषाणातील आहे आणि बांधवांनो, ही मूर्ती स्वयंभू आहे, कुणीही तयार केलेली मूर्ती नाही. माता त्या ठिकाणी स्वयंभू रूपात प्रकट झाली. 3 फूट उंचीची आहे. देवीच्या पाठीवरती बाणांचा बात आहे. देवीच्या मुखाच्या डाव्या आणि उजव्या अंगाला सूर्य आणि चंद्र आहे, कारण मातेनं अखंड विश्वच निर्माण केले. सूर्य चंद्रांना सुद्धा निर्माण करणारे माता आहे. पण बांधवांनो, त्या ठिकाणी सूर्य आणि चंद्र आहेत त्या ठिकाणी. देवीचा उजवा पाय महिषासूर राक्षसावर आहे आणि डावा पाय जमिनीवर आहे. दोन पायांच्या मध्ये महिषासूर राक्षसाचं मस्तक आहे. मार्कंड ऋषी व सिंह देवीच्या उजव्या बाजूला, कर्दम ऋषींची पत्नी अनुभूती डाव्या बाजूला आहे. देवीच्या मूर्तीची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवीची मूर्ती एकाच ठिकाणी ठेवली गेली नाही बघा, ती कोणत्याही दिशेला ठेवता येते. या मूर्तीला चाल मूर्ती म्हणतात. देवीची मूर्ती वर्षातून 3 वेळा मंदिरातून बाहेर काढली जाते आणि हे 3 दिवस वर्षातले अतिशय महत्त्वाचे मानले जातात. देवीला प्रदक्षिणा करण्यासाठी मंदिराबाहेर नेलं जातं. तर बांधवांनो, आई तुळजाभवानीचं अहिल्यानगर हे माहेर मानलं जातं आणि तुळजापूर हे सासर मानलं जातं. तर बांधवांची सुंदर अशी कथा आपल्या भक्ताचं रक्षण करण्यासाठी आणि भक्ताला दिलेलं वचन पाळण्यासाठी बांधवांनो, आई तुळजाभवानी एका बालिकेचं रूप घेऊन 12 वर्षाच्या बालिकेचं रूप घेतलं. पहिलं जुनं नाव अहमदनगर, पण बांधवांनो आता अहिल्यानगर म्हटलं जातं. आणि याच अहिल्यानगरात जानकोजी देवकर यांच्या घरी माता गेलती. सुंदर अशी त्याची कथा आहे. मी एक व्हिडिओ बनवलाय, तो आपण अवश्य पहा बांधवांनो, लिंकमध्ये जाऊन. आणि हे भक्ताला वचन दिलेले पाळण्यासाठी बांधवांनो, आजही बघा दसऱ्याच्या दिवशी जानकोजी देवकरांचे जे वंशज आहेत त्यांना पालखीचा मान दिला बघा. आजही अहिल्या नगरहून आणलेल्या पालखीतून माता बसते बघा पालखीत आणि सीमा आलिंगनासाठी जाते. आणि नंतर पालखीतून आल्यानंतर बांधवांनो त्याच वंशजांना पलंग सुद्धा बनवण्याचा मान आहे. म्हणतो आणलेला पलंग जो आहे या पलंगावरती देवी 5 दिवस निद्रा घेते बघा. विचार करा, 500 वर्षाची परंपरा आजही त्या ठिकाणी पाळली जाते बघा. तर बांधवांनो या ठिकाणी आपण देवीचा जो नैवेद्य आहे त्याबद्दल पाहू. पूजा झाल्यानंतर देवीला नैवेद्य दाखवला जातो बघा. पहाटे महंताकडून देवीची पूजा केली जाते. नंतर देवीचे जे वंशज आहेत बघा भक्त, प्रथम या वंशज भक्ताकडून भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो आणि नंतर करवीर संस्थानाकडून आणलेलं दूध खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. अभिषेक, वस्त्र अलंकार चढवले जातात आणि नंतर पुरणपोळी, पापड, गोड भात, चटणी आणि देवीला पाणी देऊन पंचपानांच्या विड्यांचा त्या ठिकाणी नैवेद्य दाखवला जातो. देवीला प्रथेप्रमाणे दही भाताचाही नैवेद्य दाखवला जातो. हे सगळं नैवेद्य दाखवल्यानंतर आई तुळजाभवानीला मांसाहारी किंवा खारा नैवेद्य दाखवण्याची परंपरा आजही बघा. आदिमाया शक्ती, मग मांसाहाराचा नैवेद्य का? असे अनेक प्रश्न भक्तांच्या मनात येतात आणि अनेक माणसं शंका निर्माण करतात. तर बांधवांनो, का नैवेद्य दाखवला जातो याचं रहस्य जाणून आपण घेऊया. तर बांधवांनो, आदिमाया शक्तीनं या महिषासूर राक्षसाचा वध केला होता देवीने बघा. तर सुंदर असं कथा सांगितली जाते बांधवांनो, महिषासूर नावाचा राक्षस देव्याने देवतांना त्यावेळी त्रास देत होता. याला ब्रह्मदेवाचं वरदान होतं, याला कुणीही मारू शकत नव्हतं. त्याच वेळी बांधवांनो, ब्रह्म, विष्णू आणि महेश ज्यांनी ही सृष्टी निर्माण केली ते देव एकत्र आले आणि या तिन्ही देवांची एकत्र ताकद होऊन आधी माया शक्ती त्या ठिकाणी प्रकट झाली. अखंड विश्वाला तारणारी, भक्तांना तारणारी माता प्रकट झाली आणि मातेनं या महाभयंकर राक्षसांचा वध केला. बांधवांनो, 9 दिवस भयंकर असं युद्ध चाललं होतं. 9 दिवसानंतर मातेनं या राक्षसाचा वध केला आणि या वध केला बांधवांनो, परंतु वध करण्याच्या अगोदर या राक्षसानं देवीच्या समोर एक इच्छा व्यक्त केली, 2 इच्छा व्यक्त केल्या की त्याचं नाव देवीच्या आधी घेतलं जावं आणि दुसरं म्हणजे बांधवांनो, त्याला आवडत असणारा मांसाहाराचा नैवेद्य दाखवण्यात यावा. मरते समय बोललेली इच्छा देवीनं त्या ठिकाणी हा म्हणलं की तुझी इच्छा मी मान्य करेल. म्हणून बांधवांनो, महिषासुर मर्दिनी म्हटलं जातं, देवीच्या अगोदर बघा महिषासुर नाव घेतलं जातं. आणि दुसरं म्हणजे बांधवांनो, दसऱ्याच्या दिवशी देवीच्या पायाखाली हा महिषासूर धरलाय बघा देवीने दोन्ही पायाच्या मध्ये, मुंडकट्याचं खाली पायाखाली.
तर या महिषासुराला मांसाहारी नैवेद्य त्या ठिकाणी दाखवला जातो. बघा, आजही आदिमाया शक्ती ती, परंतु हा जो नैवेद्य आहे मांसाहाराचा, हा महिषासुराला पायाखाली दाखवला जातो. ही परंपरा आजही चालू आहे. तर बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतोय आपल्याला की देवीने दिलेलं वचन देवी पाळते. बघा, भक्ताला असो दुष्टाला असो, वचन दिले त्या ठिकाणी. पण वर्षाचा काळ जरी गेला तर ही परंपरा चालू आहे. बघा, ह्या राक्षसाला ह्या नैवेद्य दाखवला जातो. तर बांधवांनो, मनापासून आई तुळजाभवानीची जर भक्ती केली तर आपण महाराष्ट्राच्या काय जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असू द्या, देवीचं जर कुंकू माथे असेल तर माता आपलं नक्की रक्षण करेल बघा वाईट शक्तीपासून. कारण बांधवांनो, आधिशक्तीला 8 भुजा आहेत बघा. वास्तुशास्त्रात आपण पाहिलं असेल 8 दिशा आहेत. म्हणून बांधवांनो, 8 जे हात आहेत मातेचं, हे भुजा आहेत, ते कशासाठी? तर भक्ताचं रक्षण करण्याला. बघा, आठी दिशेला आपला भक्त कुठे बी असू द्या, खंड विश्वाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असू द्या, या 8 दिशेला माता आपल्या भक्तासाठी क्षणाचाही विलंब न करता धावून जाणार, यात शंका नाही बघा. फक्त विश्वास हा पाहिजे. आपण वर्षातून एकदा तरी आई तुळजाभवानीचे दर्शन घ्यायला नक्की जा आणि मातेच्या पायाशी नतमस्तक व्हा. सुंदर अशी माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून आई तुळजाभवानीचा उदो उदो अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.